नमस्कार मित्रांनो, आज आपण तुला पाहते रे या कथा मालिकेचा 9वा भाग बघणार आहोत. अहो सर, तुम्हाला नाही माहिती, कॉलेजमध्ये असताना त्या दोघांना एकमेकांच्या नावाने काही मुलं चिडवत होती, तर त्या दोघांनी मिळून त्या मुलांना बेदम मारलं होतं. ती मुलं 2-3 दिवस कॉलेजला आलीच नाहीत. हे सगळं पल्लवी बोलताना तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. मल्हार तर तिलाच निहाळत बसला होता. तूही त्याची बहीणच ना? मल्हारने मुद्दामूनच पल्लवीला विचारलं. तशी पल्लवी जोराची ओरडली, अहो सर, काय बोलताय तुम्ही? आम्ही चांगले फ्रेंड्स आहोत. सॉरी, मी तुझी गंमत करत होतो. बरं ठीक आहे सर, मी जाते, खूप काम आहे, पल्लवी म्हणाली. Thanks Pallavi, माझ्यावर विश्वास ठेवलास, मल्हार म्हणाला. काय सर, thanks काय बोलताय, आता आपण फ्रेंड्स आहोत ना, पल्लवी हसतच म्हणाली. बरं ठीक आहे, thanks नाही बोलणार. मल्हारने हसून हँडशेक केला आणि पल्लवी हसून बाहेर निघून गेली. पल्लवी बाहेर येताच शीतल तिच्या समोर आली आणि पल्लवी एकदम दचकलीच. काय गं, एवढा वेळ त्या सर्किटबरोबर हसत हसत काय गप्पा मारत होतीस? शीतलने तोंड वाकडं करत पल्लवीला विचारलं. का गं, काय झालं तुला, वाईट वाटलं का? गालावरचं हसू लपवत पल्लवी शीतलला म्हणाली. अगं पल्लू, काही काय बोलतेस, मी फक्त ते तुला त्याने काही, शीतल अडखळतच म्हणाली. अगं तसं काही नाही, आम्ही कामाचं बोलत होतो आणि तू त्यांना काय म्हणालीस, सर्किट? बरं आहे बाई तुझं, म्हणत पल्लवी हसायलाच लागली. मग काय, मगाशी कसे वागले बघितलीस ना? केबिनमधून माझ्याकडे बघत असतात, दुसऱ्या कोणाला तरी सुंदर म्हणत असतात, पण लक्ष सगळं माझ्याकडेच असतं, जरा सर्किटच आहेत, शीतल पल्लवीला म्हणाली. अगं मग काय झालं, ते तुला सुंदर तर म्हणत नाहीत ना? की ते तुला सुंदर दिसतेस म्हणत नाहीत म्हणून तुला राग आलाय का? आणि तुला कसं कळालं ते तुझ्याकडेच बघतायत म्हणून? की तुझं पण त्यांच्याकडेच लक्ष असतं, तू त्यांनाच पाहत असतेस का? पल्लवी मुद्दामून शीतलला म्हणाली. पल्लवीचं बोलणं ऐकून शीतल एकदम भडकली. पल्लवीचं बोलणं ऐकून शीतल एकदम भडकली. पल्ले गप्प बस, काही काय बोलतेस? शीतल एकदम रागावून बोलली. अगं मग जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं आहे, आपण आपलं काम करायचं. आणि ते किती चांगले आहेत, किती चांगलं काम समजावतात, सगळ्यांना आदराने बोलवतात, पल्लवी शीतलला म्हणाली. हो का, मग जा, तुझ्या लाडक्या सरांचं काम कर.
नाहीतर गुणगान गात बसशील, शीतल पल्लवीला म्हणाले. पल्लवी डोक्याला हात लावतच चिडकीबाई म्हणत तिथून हसतच निघून गेली. शीतलसुद्धा पल्लवीचा रागराग करत काम करू लागली. ऑफिस सुटलं. त्यानंतर मल्हार घरी जायला निघाला. मल्हार आज खूप खुश होता. जाताना त्याने मधूसाठी तिच्या आवडती चॉकलेट घेतले आणि आईस्क्रीम घेऊन घरी गेला. मल्हार घरी येताच मल्हारने मधूला आवाज दिला. आले दादा म्हणत मधू खाली आली. मल्हारने आणलेली चॉकलेट्स आणि आईस्क्रीम मधूकडे दिली. मधूला चॉकलेट आणि आईस्क्रीम बघून मधूला खूप आनंद झाला. Thank you दादा म्हणत तिने त्याला लगेचच मिठी मारली. मधूचं लक्ष मल्हारच्या हाताकडे गेलं. हे काय झाले दादा तुझ्या हाताला? मधू म्हणाली. तसं मधूचा आवाज ऐकून आईसुद्धा लगेचच बाहेर आली. मल्हार बाळा, काय झालं तुला? आई म्हणाली. काही नाही गं आई, ऑफिसमध्ये फुटलेली काच हाताला लागली, बाकी काहीच नाही. आलो मी फ्रेश होऊन म्हणत मल्हार फ्रेश होण्यासाठी निघून गेला. मल्हार फ्रेश होऊन जेवायला आला. मल्हार एवढा खुश होता की त्याला बघून मधूने जेवता जेवता हळूच मल्हारला विचारलं, दादा आज तू खूप खुश आहेस रे, काही स्पेशल आहे का? माझी वहिनी भेटली का तुला? आनंदाच्या भरात मल्हार पण हो बोलून गेला आणि नंतर त्याच्या लक्षात आल्यावर त्याने स्वतःची जीभच चावली. मधूला त्याचं बोलणं ऐकून खूप भारी वाटलं आणि त्याला हसतच चिडवायला सुरुवात केली. मल्हार मधूला गप्प बसवत, गप्प बस नाहीतर मार खाशील. जेवण झाल्यानंतर मधू त्याच्या मागे मागेच करत होती. दोघे पण त्यांच्या रूममध्ये गेले. मधू पटकन उडी मारून बेडवर जाऊन बसली आणि त्याला बोलू लागली की दादा सांग मला खरं खरं, नाहीतर मी जाऊन आईला सांगेल. आई! मधू आईला आई म्हणून आवाज देत होती. तेवढ्यात मल्हारने तिच्या तोंडावर हात ठेवला. अगं मांजरीने, गप्प बसतेस का? सांगतो तुला सगळं, पण शांत हो, आईला नको बोलू म्हणत मल्हारने शीतलबद्दल सगळं सांगितलं. म्हणजे दादा तू वहिनीला सांगितलं नाहीस का की ती तुला आवडते म्हणून? काय रे दादा, मला वाटलं सगळं ओके आहे म्हणून. मधू एवढासा चेहरा करत मल्हारला म्हणाली. अगं मधू, ओके तर आहेच, काही झालं तरी तीच तुझी वहिनी होणार, हा शब्द आहे माझा तुला. मल्हार मधूला म्हणाला. यस दादा, मला पण तीच वहिनी पाहिजे, मला दाखव ना ती कशी दिसते. म्हणून एवढासा चेहरा करत मधूने मल्हारला मिठी मारली. तिचा फोटो असेल तर दाखव ना मला.
कशी आहे वहिनी? होकारार्थी मान डोलवत मल्हार हो म्हणाला. मधू वहिनीचे फोटो बघण्यासाठी खूप एक्सायटेड झाली होती. दादा प्लीज मला दाखव ना फोटो लवकर, मधू म्हणाली. मल्हारने मोबाईलमध्ये असलेले शीतलच्या नकळत काढलेले फोटो मधूला दाखवले. दादा, वहिनी किती छान आहे रे. दादा, मला मुलगी पसंत आहे, नखऱ्याने मधू म्हणाली. तिचा नखरा बघून मल्हार तर हसायलाच लागला. इकडे शीतलला काही केल्या झोप येईना. ती पल्लवीच्या बोलण्याचा विचार करत होती. आज त्यांच्या हाताला लागलेलं बघून मला का इतकं वाईट वाटलं, का मला इतका त्रास झाला त्यांना अशा अवस्थेत बघून? त्यांना नक्की काय झालं होतं की ते असे वागले? त्यांचे भरलेले डोळे बघून माझे पण डोळे का भरून आले? नक्की काहीतरी होतं त्यांच्या डोळ्यात जे मला त्यांच्याकडे ओढत होतं. नाही शीतल, वेळेत स्वतःला आवर, हे चुकीचं आहे, शीतल स्वतःशीच बोलत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. मिहीरचा कॉल होता. हॅलो स्वीटहार्ट, कशी आहेस? तुला माहिती आहे आज मी खूप खुश आहे. अगं मी आईबाबांना सगळं सांगितलं, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, ते तयार आहेत, मिहीर म्हणाला. काय सांगतोस, खरंच? काका काकू तयार झाले? मस्तच. आता काय करायचं पुढे? शीतल मिहीरला म्हणाली. हे बघ, आपण जसं ठरवलंय तसंच करू, पूर्ण प्लॅनप्रमाणे, मिहीर म्हणाला. ठीक आहे, ठरलं तर मग. या संडेला मी पल्लवीला घेऊन बाहेर जाते, तू काका काकूंना घेऊन पल्लवीच्या घरी जा. पल्लवीचे आईबाबा काय बोलतात ते बघ. त्यांनी जर होकार दिला तर तू त्याच दिवशी संध्याकाळी तिला डायरेक्ट विचार, शीतल मिहीरला म्हणाली. ओके डन, मिहीर म्हणाला. पण शीतल, सगळं काही ठीक होईल ना? तिच्या आईबाबांना माझी नोकरी किंवा मी आवडेल ना? मला खूप भीती वाटते ग, मिहीर एवढासा चेहरा करून म्हणाला. अरे एवढा विचार करू नकोस, सगळं काही ठीक होईल. एवढी वर्ष कळ सोसलीस, तिला पण किती त्रास दिलास. आता 2च दिवस फक्त, मग पल्लवी तुझीच कायमची. हा आशीर्वाद आहे माझा वत्सा, सगळं काही ठीक होईल, शीतल मिहीरला म्हणाली. हो शीतल माते, तुमच्या आशीर्वादाची खरंच खूप गरज होती. असं सदैव पाठीमागे राहा, मिहीर नाटकीपणाने शीतलला म्हणाला. तथास्तु वत्सा, शीतल म्हणाली आणि दोघेही हसायला लागले. थोडं बोलून दोघांनीही गुड नाईट बोलून फोन ठेवला. शीतल पल्लवीसाठी खूप खुश होती. दोघांनीही एवढी वर्ष एकमेकांवर प्रेम करून सुद्धा खूप वाट पाहिली होती.
2 दिवस असेच निघून गेले. सगळेजण आपापल्या कामात बिझी होते. सगळ्यांच्या रुटीन ठरल्याप्रमाणे चालत होतं. मल्हार शीतलकडे नेहमीप्रमाणे बघतच होता. तिची नकळत काळजीसुद्धा घेत होता. तिची काळजी घेणं, तिच्याकडे पाहणं, तिला थोडा तरी त्रास देणं, कामाच्या वेळेस काम करणं हे मल्हारचं चालूच होतं. 2 दिवस केव्हा निघून गेले हे समजलंच नाही. शेवटी संडेचा दिवस उजाडला. शीतल आणि मिहीरने केलेल्या प्लॅनिंगप्रमाणे सगळं काही होत होतं, पण याची जरासुद्धा कल्पना पल्लवीला नव्हती. सकाळी 10 वाजता शीतल पल्लवीला बाहेर घेऊन जाण्यासाठी तिच्या घरी गेली. अगं शीतल, का हे यार, आज संडे आहे ना, झोपू दे ना मला. तू काय एवढ्या लवकर आलीस? पल्लवी अजून झोपेतच होती. अगं उठ ना गं प्लीज, चल ना, मला थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि त्यानंतर माझं थोडं कामही आहे. चल ना गं, माझी तू मैत्रीण आहेस ना, मग असं कोण वागतं का मैत्रिणीसोबत? चल ना माझ्यासोबत, माझ्यासाठी एक दिवस तू तुझी झोप कॉम्प्रोमाइज करू शकत नाहीस का? चल ना प्लीज. शीतल नाटकी करत पल्लवीला उठवत म्हणाली. शेवटी वैतागून पल्लवी उठली. ड्रामा क्वीन कुठली, एक दिवस तुला नक्की बघून घेईन म्हणत पल्लवीने आवरायला घेतलं. पल्लवी आवरेपर्यंत शीतल तिच्या बाबांच्याकडे गेली. काका, आज तुम्ही घरीच आहात ना? शीतल पल्लवीच्या बाबांना म्हणाली. हो बेटा, का ग, काय झालं? पल्लवीचे बाबा म्हणाले. काका, आज तुम्हाला आणि काकूंना भेटायला घरी कोणीतरी येणार आहे. शीतल पल्लवीच्या बाबांना म्हणाली. कोण येणार आहे शीतल? पल्लवीचे बाबा म्हणाले. काका, ते आले ना तुम्हाला कळेलच. मी पल्लवीला बाहेर घेऊन जाते, तिला यातलं काहीच माहिती नाही, शीतल म्हणाली. तेवढ्यात पल्लवी आवरून खाली आली. दोघींनी मिळून थोडा नाश्ता केला आणि दोघीसुद्धा घराच्या बाहेर पडल्या. शीतले, आज तुला एवढी कसली घाई झाली ग? संध्याकाळी गेलो असताना निवांत, पल्लवी शीतलला म्हणाली. अगं पल्लवी, आपण किती दिवसानंतर शॉपिंगला चाललोय, तुला आनंद होत नाही का? बोलता बोलता शीतलनं मिहीरला व्हॉट्सअपवर मेसेज केला, आम्ही बाहेर जायला निघलोय. ठीक 12 वाजता मिहीर आपल्या आईबाबांना घेऊन पल्लवीच्या घरी आला. पल्लवीच्या दारावरची मिहीरने बेल वाजवली. पल्लवीचे बाबा दार उघडतात. नमस्कार काका, मी मिहीर, ओळखलात का? मिहीर म्हणाला. अरे हो, पल्लवी आणि शीतलचा मित्र ना? पल्लवीच्या बाबांनी मिहीरला लगेच ओळखलं.
हो काका, अगदी बरोबर ओळखलात. हे माझे आईबाबा. आपल्या आईबाबांची ओळख करून देत खाली वाकून त्यांच्या पाया पडला. तुम्ही बाहेर का उभे आहात? आत या ना, या इथे बसा. अगं ऐकलीस का? बाहेर ये, बघ कोण आले आपल्याकडे. तुम्ही बसा ना, आज कसं काय येणं केलं? पल्लवीच्या बाबांनी विचारले. पल्लवीची आई बाहेर येताच वहिनीही पाण्याचे ग्लास घेऊन बाहेर आली. येता येता पल्लवीच्या आईने पल्लवीच्या भावालाही बोलवलं. नमस्कार देसाई साहेब, मी शिवाजी देशमुख, मिहीरचा बाबा, आणि ही कमल, मिहीरची आई. आम्ही एका महत्त्वाच्या कामासाठी इथे आलो आहोत. तुम्हाला याबद्दल कल्पनाही आली असेल किंवा प्रश्नही पडला असेल. मी डायरेक्ट मुद्द्यातच बोलतो. हा माझा मुलगा मिहीर आणि तुमची मुलगी पल्लवी, दोघे पण एकमेकांना कॉलेजपासून ओळखतात. मी माझ्या मुलग्यासाठी, मिहीरसाठी तुमच्या मुलगीचा म्हणजे पल्लवीचा हात मागायला आलो आहे. थोडं स्पष्टच बोलतो, मिहीर पल्लवीला पसंत करतो. मी जरा डायरेक्ट बोलतोय कारण मला फिरून बोलायला नाही आवडत. यावर तुमचं काय मत आहे? एवढं बोलून मिहीरचे बाबा थांबले. पल्लवीचे बाबा थोडे शॉकच झाले. त्यांनी गोंधळून पल्लवीच्या आईकडे आणि तिच्या भावाकडे पाहिलं. मिहीरला पल्लवीच्या बाबांची अवस्था कळाली. मिहीर लगेचच बोलला, काका काही घाई नाही, तुम्ही सावकाश निवांत सगळ्यांशी बोलून मग निर्णय घ्या. पण मी आधी माझ्याबद्दल सांगतो. काका, आम्ही कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून पल्लवी मला आवडते. हे फक्त शीतललाच तेवढं माहीत आहे. अजूनपर्यंत पल्लवीला सुद्धा मी नाही सांगितलं. पण मी ठरवलं होतं जोपर्यंत मी सेटल होत नाही तोपर्यंत पल्लवीला सुद्धा नाही सांगायचं. पण मी आता सेटल झालोय, म्हणूनच मी आज तिचा हात मागण्यासाठी तुमच्या घरी आलोय. काका, मी तुम्हाला शब्द देतो की पल्लवीला नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करेन. प्लीज काका, तुम्ही तिचा हात माझ्या हातात द्याल ना? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, पल्लवीचे बाबा पल्लवीचा हात मिहीरच्या हातात देतील का? आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.